राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचं दोन दिवसांपूर्वी शिर्डीमध्ये एक अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनामध्ये बोलताना मंत्री धनंजय मुंडे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या दोन हजार एकोणीसच्या पहाटेच्या शपथविधीचा उल्लेख करत पहाटेचा शपथविधी हा षडयंत्राचा भाग होता असा खळबळजनक दावा मुंडे यांनी केलाय. त्यांच्या या दाव्यानंतर राजकीय वर्तुळामधनं वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. धनंजय मुंडे यांच्या विधानावर आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया देत काही सवाल उपस्थित केलेत. अजित पवारांच्या पहाटेच्या शपथविधीचं षडयंत्र कुणी रचलं? हे षडयंत्र राष्ट्रवादीतील लोकांनी रचलं की भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी रचलं याची माहिती नाही. मात्र त्यावेळी शरद पवार आणि मल्लिकार्जुन खरगे यांच्यामध्ये वाद झाला होता असं म्हणत तेव्हा नेमकं काय घडलं होतं हे भुजबळांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि Oneindia Marathi तुमचं स्वागत. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री म्हणाले, लोकसभा निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी युतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मी गेलेलो होतो. त्यावेळी बारामती लोकसभा निवडणुकीत खासदार सुनेत्रा पवार यांच्या प्रचारासाठी जाऊ नकोस, अन्यथा पुढे विधानसभेमध्ये त्याचाच तुला त्रास होईल असा सल्ला मला अनेकांनी दिला. तरीही मी गेलो. माझ्यासह अनेकांना विधानसभा निवडणुकीमध्ये ठरवून टार्गेट केलं गेलं. मी माझ्या परळीच्या जनतेच्या आशीर्वादाने एक लाख चाळीस हजार मतांच्या फरकाने निवडून आलो. त्याचीच पोटदुखी अनेकांना प्रकर्षाने झाली. ठाण्यामध्ये मी पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी गेलो म्हणून तिथले नेते बीडमध्ये येऊन मला टार्गेट करता हे सुद्धा उघड झाले. आता यावर प्रतिक्रिया देत माध्यमांशी बोलताना छगन भुजबळ म्हणाले, धनंजय मुंडे यांचं भाषण झालं त्यावेळी मी नव्हतो, मात्र माध्यमांच्या द्वारे मी त्यांचं भाषण ऐकलं. मुंडे म्हणाले ते षडयंत्र होतं, मग हे षडयंत्र नेमकं रचलं कोणी? एकतर उद्धव ठाकरे षडयंत्र रचू शकत नाहीत, काँग्रेस देखील असं षडयंत्र रचू शकत नाही. मग राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांनी हे षडयंत्र रचलं की भाजपच्या नेत्यांनी रचलं? मला एवढं मात्र आठवतं, त्यावेळेला मीटिंग सुरू होत्या. काँग्रेस, ठाकरे यांची शिवसेना आणि शरद पवार यांच्या बैठका सुरू असताना काँग्रेसचे नेते खरगे आणि शरद पवार यांच्यामध्ये थोडासा वाद झाला आणि शरद पवार हे रागाने निघून गेले. त्यांच्यानंतर काही प्रमुख मंडळींची मीटिंग सुरू होत. आमच्या राष्ट्रवादीची आठ वाजता एका ठिकाणी मीटिंग बोलवली गेली, परंतु त्या मीटिंगला अजितदादा हजर नव्हते, ते कुठेतरी अडकले होते. दुसऱ्या दिवशी ज्यावेळी सकाळी आठ नऊ वाजता टीव्ही लावला तेव्हा लक्षात आलं की अजितदादांचा शपथविधी झालेला आहे. मी शरद पवार यांच्याकडे गेलो तोपर्यंत उद्धव ठाकरे यांना फोन केलेला होता आणि हे सांगितलं होतं, आपण मजबूतीने उभं राहायला पाहिजे आणि हा जो काही प्रयत्न झालेला आहे ते होणार नाही याची आपण काळजी घेण्यासाठी कामाला लागूया. आम्ही सर्वजण तेव्हा विचारात होतो, आम्हाला याबाबतची काहीच कल्पना नव्हती, असं कसं होईल, अचानक ते सगळं झालं होतं. त्यावेळी आम्ही सुद्धा इकडे तिकडे गेलेले आमदार यांना गोळा करायला सुरुवात केली, हे मला माहिती आहे. पुढे त्यानुसार मी प्रत्यक्ष अजित पवार यांच्या घरी गेलो, त्यांना सांगितलं तुम्ही असं करू नका, परंतु दुसऱ्या दिवशी कोर्टाचा निकाल आला. त्या निकालाच्या नंतर आम्ही देखील त्यांना सांगितलं की निकालानंतर तुमची पुढची वाटचाल फार कठीण झालेली आहे, तुम्ही हे सगळं सोडून द्या आणि पुन्हा एकदा शरद पवार यांच्याकडे परत या, असं छगन भुजबळ यांनी अजित पवारांना सांगितलं होतं. त्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेसची जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये सर्व आमदार हे हजर होते. त्यावेळी मी ठराव मांडला, अजित चुकले असतील तर ठीक आहे, परंतु त्यांना परत आपल्या पक्षामध्ये घेतलं पाहिजे आणि त्यानंतर अजित पवार यांना मीटिंगमध्ये आणण्यात आलं. त्यानंतर त्यांचं सगळ्यांनी स्वागत केलं. इतकंच नव्हे तर उपमुख्यमंत्री कोणाला करायचं, तर यावेळेला सुद्धा सांगितलेलं होतं की अजित पवार यांना उपमुख्यमंत्री करा, हे मी सांगितलं. त्यावेळी काहींना वाटत होतं की अजितदादा नाही तर आपण उपमुख्यमंत्री व्हावं, त्यांना थोडंसं वाईट वाटलं, त्यांना माझा राग सुद्धा आला होता, परंतु त्यावेळी मला ते योग्य वाटलं म्हणून मी ते केलं. काल धनंजय मुंडे यांनी जे काही सांगितलं त्याचा रोख कुणाकडे होता याची मला काहीच कल्पना नाही, ते त्यांनाच विचारा, असं सुद्धा पुढे छगन भुजबळांनी म्हटलंय.